आपली कुठलीही इच्छा असो, आपल्याला घर घ्यायचंय, गाडी घ्यायची आहे, बंगला घ्यायचा आहे, छान जोडीदार हवाय, अशी कोणतीही इच्छा जर का तुमच्या मनात असेल तर त्यासाठी आज असा एक म्हणजे धमाकेदार असा उपाय मी आणलेला आहे की हा उपाय तुम्ही केल्याने तुमचे पुढचे जे दिवस आहे त्या गोष्टीला मार्गीला आणतात आणि ती इच्छा पुढे पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्यासाठी विशेष काय करायचंय, विशेष हेच करायचंय, मला एका पांढऱ्या कागदावर हिरव्या रंगाने तुमची ती इच्छा लिहायची आहे. ती इच्छा फक्त अगदी एका एका ओळीत लिहायची आहे, त्यामध्ये नाही या शब्दाचा वापर नाही करायचा. आणि तुमच्या घरातील इष्टदेवता असू दे, कुलदेवता असू दे किंवा गणपती बाप्पा असू दे किंवा स्वामी असू दे, तुम्ही ज्यांना मनापासून शंभर नाही हजार टक्के मानता त्यांच्या मूर्तीखाली किंवा त्यांच्या आसनाखाली किंवा अगदी देव आपल्या रोज पूजले जातात, त्यामुळे त्या स्थानामध्ये तुमच्या ईशान्य कोपऱ्यात तुम्ही ती गोष्ट, ती चिठ्ठी ठेवून द्या. पुढच्या एकवीस दिवसात ती बातमी कार्याला लागेल आणि त्यासाठी काहीतरी मार्ग उघडायला लागतील, काहीतरी गोष्ट व्हायला लागेल. म्हणजे मग ती काही असू शकते, तुमच्या कर्जमुक्तीतले उपाय असू शकतात, तुमच्या जोडीदार रिलेटेड काही असू शकतं, एनिथिंग तुमच्या लाईफमध्ये ज्या काही प्रॉब्लेम्स आहे त्यातलं कोणतंही कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही ती इच्छा पूर्ण करून घेऊ शकता. हे करून बघा, कारण ईशान्य कोपरा हा खूप प्रभावी कोपरा आपल्या घरातला मानला जातो आणि या कोपऱ्यामध्ये इतकी ऊर्जा असते की ती ऊर्जा त्या इच्छेला, म्हणजे ती इच्छा स्वच्छ असावी आणि कोणाचीही हानी होणार नाही, कोणालाही त्रास होणार नाही अशी नसावी. करून बघा, एकवीस दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसून येईल.